परमार्थात भेटतो बघ. हा, मगाशीच येताना आमचे सोळंके शास्त्री महाराजांचा फोन झाला. मी त्यांना मगाशी तेच सांगत होतो, आपण मंडळीने बाकी काही करू द्या, फक्त आपलं कीर्तन भजन हेच टार्गेट असलं पाहिजे. आपले मुलं कीर्तन भजन याच्यात जे समाधान आहे, खरं सांगा लोक, काय कायच्या जीवनात मला वाटतंय त्यांना दोनच वेळेस हार भेटला असेल, एकतर लग्नात आणि डायरेक्ट पुन्हा मगाशी सुद्धा हार नाही ना लग्नात आणि डायरेक्ट मग. पण लोक पाहा ना काय वारकरी संप्रदायावर प्रेम करतात आणखीन. हो, संसारात मान भेटणार नाही तुम्हाला. संसारात तुम्ही किती ताकद लावा, लेकरा बाळासाठी यांसाठी किती करून ठेवा, नाही तुम्हाला मेळ लागणार. हा, एक दोन म्हातारे बसलेले होते म्हणे आणि त्यांची चर्चा चालली होती. काय एक दुसऱ्याला म्हणत होता, का रे मला एक दुःख आहे, मी एवढा संसार चांगला केला परंतु मला एक दुःख आहे. काय? माझी सून मला चहा घेऊन येते ना, तर मला चहा देताना ती डोक्यावरच पदर घेत नाही. दुसरा म्हणला, अरे येडपाटा, मला चहाच देत नाही, डोक्यावर पदर घ्यायचं कुठं घेऊन बसला, मला चहाच देत नाही भाऊ. हा, हो, जाऊ द्या. मुद्दा माझा असा होता की त्याच्यात पश्चाताप आहे, परंतु आपण या परमार्थात आणि इतक्या खेड्यापाड्यात सुद्धा लोक आता एवढा हार जर सुप्याला आपण जर घेतला तर 1000 रुपयाच्या पुढेच लागतील. सुपा एक गाव आहे, नगर, पुणे नगर हायवेवरती जास्त हाराचं होलसेल दुकान आहे, तिथं लोक भरपूर हार तिथून नेतात. चला असू द्या. तुका म्हणे तरे भवसिंधू एक सरे, माझ्या कंठात नाम राहावं, प्रेमाने युक्त राहावं, हेच मला दान द्या, मी तुम्हाला पतित शरण आलोय. मग काय करील तर संतांच्या पायावर डोकं ठेवील, संतांचे पायी ठेवी वेळोवेळा डोई. मग त्या योग्य काय होईल? महाराज म्हणतात तुका म्हणे तरे आणि भवसिंधू एक सरे. भवसिंधू संसाराला म्हटलंय, संसाराला ते 2-3 नाव आहेत. संसार सिंधू, संसार सिंधू हा बहुदुस्तर, भवनदीचा झाला तारा, भवसागर, भवसिंधू, हे एक संसाराचेच नाव आहेत. म्हणून हा संसार सागर मी एका एक सरे म्हणजे एका इकडे शब्द आहे की नाही, एका झटक्यात तरून जाईल. काही काही माणसं असं गाडी काढत असताना वगैरे काही असताना असं तो तो ते ते काही शब्द आहेत. बरं असं आहे, ते शब्द तसेच बोलले पाहिजे हो. आपल्या इकडे जे शब्द आहेत ना काही काही, आता हा झटका जो शब्द आहे <laughs> असं की ते त्याच्यात वजन आहे. आणि काही काही लोक शुद्ध शुद्ध म्हणून म्हणून पुणे मुंबईत तरी भाषा अशी तरी पंचाट झाली ती, त्याच्यात रस नाही राहिला. मला खरं सांगा, आपल्या इकडच्या शिव्यात जास्त वजन आहे का पुणे मुंबईच्या शिव्यात जास्त वजन आहे?
आ जास्त वजन कोणत्यात आहे? अहो खेड्यापाड्यातल्या शिव्यात काय वजन आहे महाराज. कधी कधी मी ना भांडणं लागले, आम्ही गाडी थोडीशी काच खाली करून मी ऐकत असतो. या माता माऊलीचे काही जरी भांडणं लागले ना, बाप रे बाप, नवीन नवीन माल भेटतो तिथं बी. पण त्या शिव्याचं वजनच वेगळं आहे. खेड्यापाड्यातल्या शिव्या म्हणजे वजनदार शिव्या आहेत. पुणे मुंबईत काय आहेत? मूर्ख नालायक. आणि त्याने काय होतं आपल्या या लोकांना ते कळणार बी नाही. परंतु चला, <clears throat> भवस हे एका झटक्यात थोडक्यात या संसार सागर मी तरुण जाईल. तुका म्हणे तरे भवसिंधू एक सरे. संसार सागर तरुण जाणं अवघड आहे, कारण याला म्हटलं चक्रव्यूह म्हटलं या संसाराला, याला कोडं म्हटलंय. कोडे जसे अनेक आहेत ना, कोडे कोडे सोपे असतात परंतु उलगडत नाहीत लवकर. सोपे सोपे कोडे असतात परंतु उलगडत नाही. छोट्या, तुझं काय नाव?
निलेश.
आ निलेश, कितीला रे भाऊ तू?
निलेश. सातवीला.
हा सातवीला.
सातवीला.
हा शेजारचा नाव काय तुझं? आंघोळ केली का नाही? केली ना? बरं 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 बरं. हा तुझं काय नाव?
चेतन.
चेतन. आणि तू? निलेश. निलेश, एक वाक्य उच्चारतो तुला. जीने के लिए खाना का खाने के लिए जीना? उभा राहा बरं, परत परत उच्चारतो. हा, जीने के लिए खाना का खाने के लिए जीना? अरे वा वा, टाळी वाजवा गड्या. मस्त उत्तर दिलं. हा आणखीन थोडं विचारू का? बरं सकाळी पुढं बस, सकाळी विचारीन आता राहिलेला. जाऊ द्या. हे कोडे असतात, सोपे सोपे आहेत परंतु लवकर ते आपल्याला कळत नाहीत. एक असा वृक्ष होता, झाड होतं, झाड. त्या झाडावर तीन पक्षी बसले होते. किती? तीन. मधल्या पक्षाला बाण मारला. झाडावर किती राहिले?
एक बी नाही. एक नाही. एक पण नाही.
पोरं हुशारीत गडे. बरं बरं बरं. दुसरं कोडं विचारू का आता? सकाळपर्यंत याचा हिशोब करा तुम्ही. हा, फक्त मला सुखाने झोपून द्या, रात्री नका ताण देऊ. हा, याचं मला तुम्ही सकाळी उत्तर दिलं तरी चालेल. झाली आपली वेळ, 2-3 मिनिटं राहिले. हा. तीन साधू होते, एका गावात आले, मंदिरात बसले. आणि मंदिरात बसल्यानंतर त्या गावातला एक गृहस्थ आला तिथं. परंतु त्याच्या घरची परिस्थिती अशी घडली होती, काही दिवसापूर्वी त्याच्या मुलीचं लग्न झालं होतं आणि घरात चार माणसं होते त्या माणसाच्या, मुलगा, मुलगी, त्याची पत्नी आणि तो. मुलीचं लग्न झालं, त्याच्यात ते इकडे रुखवत म्हणतात का, ते लग्नात बनवून देतात रुखवत, रुखद, रुखद म्हणतात का? बरोबर बरोबर. तो रुखवत जो आता एका एका शब्दाला अनेक अनेक नाव असतात, इकडे परिसरात परिसरात ती भाषा बदलते. तो रुखवत जो होता ना, त्याच्यात काही साखरेचे पदार्थ बनवलेले होते. घोडा, उंट, हत्ती, बैल, तशा 3 साधूच्या मूर्त्या पण त्या रुखवतात बनवलेल्या होत्या. मुलीचं लग्न झालं, मुलगी गेली निघून, पण ते रुखवत देण्याचं लक्षातच राहिलं नाही. हा, ते लक्षात राहिलं नाही, ती गेली निघून. तर तो असा तो एक मंदिरात तिथं आला आणि आल्यानंतर त्या साधूच्या पायात चप्पल नव्हती म्हणे. मग याने काय ठरवलं, महाराजांना आपण चपला घेऊन देऊ. पैसे दिले, एक चपलीचे 25-25 रुपये दिले समजा. दुकानात गेला, 3 चपलाचे किती झाले? 3 जोडचे 25 त्रिक 75. कोडं नीट जबाबदारी नाही का? 25 त्रिक 75 झाले. साधूने त्या माणसाने पैसे दिले, साधू चालले. <clears throat> तेवढ्यात नोकर होता चप्पल घेत असताना, मालक नव्हता. तेवढ्यात मालक आला, म्हटलं महाराजांनी काय घेतलं? म्हणले पायातली चप्पल घेतली. केवढ्याला? म्हणले 25 रुपयाला जोड दिला. त्याने सांगितलं, अरे देशासाठी धर्मासाठी जगतात, चांगली माणसं आहेत, रात्रंदिवस समाजासाठी काम करतात, एक काम कर, यांना 5 रुपये वापस देऊन टाक. नोकराकडे 5 रुपये दिले, पण नोकर थोडा चॅप्टर होता. चॅप्टर म्हणजे कळालं ना, हुशार होता. आणखीन हुशार म्हणजे चॅप्टर, आणि चॅप्टर म्हणजे हुशार होता. आणखीन तिसरा शब्द चलाक, चलाक होता, चतुर होता.
चालाक.
वा, चार, चतुर होता. आणखीन झाले का? गुरुवरे घुले बाबा सांगायचे, हुशार होता, चॅप्टर होता, चतुर होता, चलाक होता, म्हणजे लबाड होता. कारण जे माणसं हुशार असतात, चतुर असतात, चॅप्टर असतात ना, लबाड्या तेच करतात.
त्यांना जमत.
हा, लबाड्या <laughs> तेच करतात. मोठे मोठे लबाड्या असतात पुन्हा, जाऊ दे. <laughs> त्यांनी विचार केला, आता माणसं 3 आहेत गाड्या, 5 रुपये कसे द्यायचे? मग त्याने काय केलं, 2 रुपये खिशात टाकले आणि प्रत्येकाला 1-1 रुपया वापस देऊन टाकला. चप्पल केवढ्याला पडली? 25ला घेतली होती ना, पडली केवढ्याला मग? 24 रुपयाला. 24 त्रिक किती? 24 त्रिक 72, बरोबर आहे. 1-1 रुपया त्यांना वापस दिला होता. 72 आणि 3 75, आणि खिशात 2 रुपये टाकले होते. 75 आणि 2 77, आणि 2 रुपये कुठून आले? ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
तुकाराम.
तुका म्हणे तरे, तुका म्हणे तरे,
तुका
तुका म्हणे तरे, तुका म्हणे तरे,
तुका म्हणे
भव सिंधू एक सरे, भव सिंधू एक सरे, ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान.
भव सिंधू एक सरे, भव सिंधू एक सरे,
ऐसे द्यावे आलो पतित शरण, आलो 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 पतित शरण, आलो.
आलो आलो. आलो.
आलो.
ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान. तुका म्हणे तरे भवसिंधू एक सरे, ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. आपल्या या ठरलेल्या वेळेमध्ये या आपण अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न केलाय. दिंडी झाली का आज?
नाही.
उद्या सकाळी असते का? सकाळचं टायमिंग कीर्तनाचं.